शिकणार आहोत. हा खूपच सोपा आहे आणि ह्याच्यामध्ये मी ट्रिक वापरून कसा बनवायचा हे सांगणार आहे. लेट्स मला हे पाहायचं आहे की सब कॅटेगरी वाईज माझा डिस्काउंट किती आहे. सो तुम्ही एक डायमेन्शन एक मेजर, जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जो चार्ट पाहिजे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सजेशनमध्ये येतं आहे की तुम्हाला एक मेजर आणि एक डायमेन्शन पाहिजे. सो जर तुम्हाला हे ऑटोमॅटिकली करायचं असेल, ड्रॅग अँड ड्रॉपमध्ये खूप कन्फ्युजन होत असेल, तर तुम्ही एक सब कॅटेगरी आणि तुम्हाला जी पाहिजे ती एक मेजर क्लिक करून ठेवू शकता. कंट्रोल प्रेस करून मी दोन्हींना सिलेक्ट केलेलं आहे आणि मग मी इथे बबल चार्टवर क्लिक करते. तर तुम्ही पाहिलं असेल ऑटोमॅटिकली माझा चार्ट बनला आहे, पण या चार्टमध्ये व्हॅल्यूज नाही आलेल्या आहेत. मग त्याच्यासाठी मला let's say discount he value me consider केली, मेजर कन्सिडर केले आणि ते मला लेबलमध्ये पाहिजे. तर तुम्ही इथून हे लेबलमध्ये ड्रॉप करू शकता. तुम्हाला लेबल दिसावं लाग दिसायला लागेल. याला एंटायर व्ह्यूमध्ये कन्वर्ट केले तर तुम्हाला मेजॉरिटी सगळे बबल्स दिसतील. याला पॅक Bubble Chart असंही म्हणतात. Bubble Chart हा Treemap सारखाच आहे, जिथे खूप सारे एरियाज तुम्हाला दाखवायचे आहेत तेव्हा तुम्ही वापरू शकता. पण ह्याचा ड्रॉबॅक किंवा ह्याच्यामध्ये एक कमतरता आहे ती म्हणजे छोटे जे सर्कल असतात त्याच्यावरच्या व्हॅल्यूज दिसत नाहीत आणि त्यावेळी मग ते खूप रिकामा रिकामा दिसतं. त्यामुळे Bubble Chart कमीत कमीच वापरलेलं बेटर.